नमस्कार, मी स्वाती गाळेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करत आहे. आज आपण गवारची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी कढईत 1 चमचा तेल टाकले. त्यात आता हे धुवून घेतलेली गवार मी टाकते. ही गावरान गवार आहे. गावरान गवार पातळ रस्सा छान लागतो. ही गवार छान परतून घ्यायची. गवार छान परतून झाली की त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की त्यात शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. आता इथं मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, कारण हे पाणी जास्त झालं तरी चालतं, कारण हेच पाणी आपण भाजीत टाकायचं आहे, त्यामुळे भाजीला छान चव येते. आणि झाकण ठेवून 7-8 मिनटं शेंगा शिजवून घ्यायचे. तोपर्यंत आपण दाण्याचं कूट बनवून घ्यायचं आहे. हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे. हे शेंगदाणे मी आधी फिरवून घेतले, कारण लसण घातल्यामुळे ते चांगलं बारीक होत नाही, त्यामुळे आधी दाणे फिरवून घेतले. आता ते बारीक झाल्यावर त्यात लसूण, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद घालायची आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचे, छान बारीक करून घ्यायचे या प्रकारे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईत मी 2 चमचे तेल घालते. त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. जिरे मोहरी छान तळतळली की आपण करून घेतलेलं लसूण आणि शेंगदाण्याचं कूट त्यात घालायचे. मी ही 5 ते 6 माणसांसाठी बनवते, त्यासाठी 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले. आपण कमी जास्त करू शकतो. हे छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं की यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाला छान परतून होतो आणि छान तेल सुटतं आणि छान तरी येते भाजीला. ही भाजी आपण डब्यालाही देऊ शकतो. थोडंसं पाणी कमी घातलं तर डब्यालाही देऊ शकतो किंवा घरी भाकरीसोबत भातासोबत छान लागते. पुन्हा एकदा मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मसाला छान शिजू द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर. हे बघा, छान तेल सुटले. त्यातच आपण शिजवून घेतलेल्या शेंगा घालायच्या आहेत आणि शेंगांचं जे पाणी होतं तेही घालायचं आहे. त्या पाण्यामुळे भाजीला खूप छान चव येते आणि शेंगाही अळणी लागत नाही, कारण आपण मीठ टाकून शिजवलेत.
यात आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे, आपल्याला किती पातळ पाहिजे त्यानुसार. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की भाजीला आता 7 ते 8 मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. मंद आचेवर उकळी आली की त्यामुळे तरी छान येते आणि भाजी छान शिजते. हे बघा, आपली भाजी आता छान उकळी आली भाजीला. आपली भाजी आता तयार आहे. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.